जय भीम, जय शिवराय मित्रांनो. तर आजचा विषय असा आहे की येत्या चार तारखेला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालाने अ, महाराष्ट्रामध्ये राजकारणात बराच हेरफेर झाला. खास करून आपल्या मराठवाड्यामध्ये अ, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच जणांना निकालाच्या आधी असे वाटत होते की खरी लढत ही चंद्र चंद्रकांत खैरे साहेब व इम्तियाज जलील साहेब यांच्यामध्ये राहील आणि अ, भुमरे साहेब हे दोन तीन नंबरला अ, दोन तीन नंबरला असेल. पण या ठिकाणी अविश्वसनीय निकाल आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे. कारण एकीकडे तीन चार नंबरवर वाटणारे भुमरे साहेब हे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे खासदार होतील असे कोणालाच वाटत नव्हते. पण असो, ही लोकशाहीने झालेला अ, त्यांचा विजय आहे. पण काही जण एक शंका व्यक्त करत आहे की हा ई व्ही एममुळे भुमरे साहेब या ठिकाणी विजय झालेला आहे. पण एक विचार केला, अ, आपल्या जालना अ, लोकसभा मतदारसंघामध्ये अ, भाजपचे मातंबर नेते रावसाहेब पाटील दानवे यांचाही पराभव या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे जर ई व्ही एम घोटाळा असता तर त्या ठिकाणी रावसाहेब पाटील दानवे यांचा अ, यांचा पराभव त्या ठिकाणी झाला नसता. पण असो, आणि पुन्हा एक तिसरा विषय की आपण अ, महाराष्ट्रामध्ये भाजप सरकारच्या विरोधात बऱ्याचपैकी लाट असताना या ठिकाणी बरेच अ, महाविकास आघाडीचे अ, जागा या ठिकाणी निवडून आलेल्या आहे. पण तरी केंद्रामध्ये या ठिकाणी पुन्हा तिसऱ्यांदा बहुतेक मोदीच पंतप्रधान होणार आहे. तर मी अ, म्हणजे एक अ, सर्व काही होऊन अ, नेमकं अ, तोच विषय ज- जे दहा वर्षापूर्वी झाला तो पुन्हा या दोन हजार चोवीसमध्ये होत आहे. पण असो, हा एक राजकारणाचा विषय आहे आणि या अ, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व राजकीय पुढारी, कार्यकर्ता व आम जनतांना सांगण्यात येते की राजकारण येत राहील, जात राहील, पण आपण सर्वांनी आपला जिव्हाळा, आपुलकी जपावी व राजकारण संपले, वैर संपले, सर्वांना सर्वांनी आपल्या गावात, शहरात गुन्ह्या गोविंदाने नांदावे अशी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.